मित्रांनो, हे असं जुन्यातले घरटे बघा.
चिवट आहे, जुन्यातली चिवट आहे म्हणा.
आणि महत्त्वाचं सांगायचं म्हणजे असं विहिरीमध्ये मासे मरून पडलेले आहेत. त्याचं कारण एकच आहे, सध्या लोक विहिरीमध्ये गणपतीचे विसर्जन केल्यानंतर काही पण दुसरे काय काय खाद्यपदार्थ टाकतात, त्यामुळे आपले चांगले चांगले मासे, पाळीव मासे असे मरतात. त्याचा एक डेमो तुम्हाला दाखवतोय. हे असं मासे मरून पडले बघा. हे आपल्याच विहिरीतले मासे. घटना होते तेव्हा विहिरीत काय पण टाकताना शक्यतो विचार करून टाका. बाहेर बोर्ड लिहिलेले असतात, काही टाकू नका तिथे. तिथे शक्यतो मोठे मोठे मासे आमचे मेले आहेत. त्यांना मनापासून भावपूर्ण श्रद्धांजली. आणि पुढच्या वेळी असं काही पण विहिरीत टाकताना थोडा विचार करा. पुन्हा भेटू, धन्यवाद.